मी इकडे तिकडे बघू शकते, एक हाताने घेऊ शकते.
अरे, करायला का? सोडून मुडतात.
म्हणत होते मग डॉन नेले. आता बस, आता बस, आता बस.
तर फायनली मित्रांनो, पाहू शकतायत आता आम्ही आलेलो तिकडे आपल्या देवस्थानाकडे. आपला नाश्ता असतो पोह्याचा. तर पाहू शकतायत आपले भावंड आहेत ना, कांदे कापू राहिलेले आहेत आणि त्यांच्या डोळ्यात एवढं पाणी आलेलं आहे जबरदस्त की विषयच नाही. हे काय कसला रडायला आहे. तर आता कांदा वगैरे कापून झालेला आहे, मिरची वगैरे कापून झालेला आहे. हे पाहू शकता, हे भातकूर गावची मंडळी आलेली आहे सगळी. आका पण आलेली आहे. तर माझ्याकडे मिरच्या कापायचं काम आता आहे ना, मी घेतोय कापून मिरच्या. तर फायनली आता आहे ना पोहे झालेले आहेत आपले तयार आणि भातपूर गावच्या भक्तांचं पण आहे ना आता आवरलेलं आहे. आता मस्तपैकी नाश्ता वगैरे करणार आहेत. तर फॅमिली आता मी आहे ना सोनालीच्या पाठीमागं बसलेलो आहे. देवाचं नाव घेत देवा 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 करत बसलेलो आहे मी, कारण की आता मी तर कसलं झालेच नाही आहे, पण आता एक मनात भीती वाटते.
खाली नका बघू. ये लोक काय म्हणते ना, मोबाईल खाली घ्या.
मागून गाडी आलेल्या आहेत, त्यामुळे जरा व्यवस्थित झाला जमते राव, काय विषय नाही. म्हणजे सोनालीला जरा जरा जमते बरं का गाडी, काय विषय नाही. आता काय टेन्शन नाही मला तरी.
त्यामुळे
डॉग आहे पुढं. अरे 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 खडं आईला काहीच पळवते जबरदस्त गाडी.
स्पीड कमी करते. हे मोबाईल
अरे अरे पुढं हरभरा झाड जोडलं तू, हरभरा झाड जोडलीस चांगलं. हा पहिले पहिले शिकली.
कमी कमी, अहो कमी करते.
अरे अरे इकडे कुठं, इकडे कुठं घे ना, घे ना, घे पुढं सरळ घे. तर आहे ना मला मी खूप आनंदी आहे की सोनाली गाडी शिकलेली आहे, परंतु अजून वाकडी तिकडी करते का वाकडी तिकडी होते का शालिंग मारते तसं.
वाकडे तिकडे असंच मजा मजा करते.
तर फायनली ना सोनाली आता परफेक्ट स्कूटी शिकलेली आहे.
मी इकडे तिकडे बघू शकते, एक हाताने घेऊ शकते.
अरे एक हाताने माझी फाटली माग मी पडेल रे.
घेऊ शकते. अहो खाली म्हणून ओव्हरटेक करायचं का?
काय मायले की भांडे घाशी देत. उरका उरका लवकर, तिकडे जत्रा संपत आली तुमच्या इथं भांडे चालू आहे.
मला यायचं नाही, मला डोकं नको पाहत.
हा झालं, इथं आहे का? इथं इथं झालं. आता इथं मशीन गरम झालेलं आहे, याचा काय विषय नाही. म्हणजे माझी एक खर्ची वाचलेली, टेन्शन नाही. नको ओके, माझी खर्ची वाचते ना, नाही म्हटलं काय होय.
खुर्ची गोळा करून का मला काय टोचून का माझ्याकडे द्या ना गोळा करून.
नाही नाही नाही, तर द्यायचंच नसलं जत्राला काय होय.
घरी
बरोबर आवरा टाकीतच बुडायचे डायरेक्ट. फायनली आहे ना, आता आम्हाला यात्रेला जायचं आहे. दुपारचे 1:30 वाजलेला आहे आणि आम्ही अजून घरी आहेत. तर आम्ही सकाळी कार्यक्रमाला जाऊन आलेलो आहेत गावात. तर बाया जात नसतात, म्हणजे जात नसतात म्हणजे ते सकाळ सकाळ आवरत असतात ना त्यामुळं. तर फायनली आता आम्ही चाललेलो आहेत आपल्या देवाकडे. तिथे आता यात्रा भरलेली आहे. काय रुद्र काय म्हणतो?
जॉकेट आहे म्हणा, जॉकेट.
हो ना, तर आवरच म्हणाले लवकर हा. बाकीच्याला मी आवरा सांगतो लवकर. अरे मोबाईल ठेवून जायचं, चला आवरा आवरा बरं लवकर फटाफट आवरा आवरा. बाळा, ए बाळा उठ उठ उठ, बिस्किट वगैरे चला उठ चला.
बाहुली घेईन बाबा, खुळखुळा घेईन.
हा ना, काय पाहिजे भावली कुळकुळा काय पाहिजे ते घेऊन देईन, पण काय रडू बिडू नको हा.
मोठी बाहुली पाहिजे.
नाही मोठी बाहुली आताच नाही, थांबा. मोठी बाहुली इतक्या लवकर नाही, थांबा थोडं. या काय का जाऊ द्या. ऋषी म्हणते मला मोठी, ऋषीला म्हणलं काय घ्यायचं, म्हणते मला मोठी बाहुली पाहिजे. म्हणलं मोठी बाहुली आताच नाही.
त्यांना एक मोठी अशी एवढी डॉल घेऊन द्यायची.
ऋषीला मोठी बाहुली पाहिजे.
अण्णा ऋषी मोठी बाहुली मागतोय. नाही नाही, त्याला म्हणलं काय बाळा उठ चल, तुला काय घ्यायचं घेऊन देतो.
मोठी बाहुली मागवतोय.
तू म्हणतो मला काहीच नाही, मला मोठी बाहुली घ्या घेऊन द्या. कोण आहे?
कधीच गण लावला नाही असं मला, कधीच नाही लावला. आमचे सुद्धा गण लावित नव्हते, पण त्यांच्या सगळ्या स्टाफने आज 2-3 वर्ष झाले.
म्हणजे आता ना जायचंय देवाकडं, तर निघायची तयारी चालू आहे आमची. ए, चला लवकर राहा. हां सेम असंच.
दिसन का? थांब.
हा तर तुम्ही दोघं इकडून राहा, आम्ही दोघं तिकडून राहतो बरं का.
हा.
मी फोटो काढते.
हा फोटोचं काय होईल, तुम्ही दोघं इथं राहा.
नाही राजे
हां रुद्र तू इथं यायचा सोनाली.
रुद्रबाईच्या मांडीवर द्या ना.
हा बाईचे मांडू दे नाही तर
बाईच्या मांडीवर फोटो काढतो आपण, लय छान फोटो काढतो. बाईच्या मांडीवर फोटो ना.
नाही असं नाही, मग बाजूला बाजूला.
इथं देश. हा आणि तो इथं राहा, मी येतो तिथं लगेच.
अरे लय हे होतंय यार असं.
काय काय विषय नाही, काय विषय नाही. इथे फोटो बिटो सगळं येत आहे, मी येतो ना लगेच.
तुम्ही
तुम्ही फळ पुढे पुढे ना असं.
तर फॅमिली आता आम्ही एक फॅमिली फोटो घेणार आहेत मस्तपैकी, आणि फॅमिली फोटो वगैरे घेतल्याच नंतर निघणार आहेत.
मी
मला पण यायला लागलंय. तर आता फॅमिली फोटो घेतात, फॅमिली फोटो घेतल्याच नंतर आम्हाला जायचं यात्रेला.
ए जागा सोडून बरं.
अरे स्माईल
एडिट फोटो एडिट करायचं मला. तो नाही काढायचे फोटो. थांब ना, पहिला काढून त्याच्यात.
या चला.
आणतो तो पण मोबाईल आणतो परत, मी सेट करून देतो याला.
सेट नाही, तुमचा ब्लॉग चालू आहे.
<laughs> हसा बरं एकदा. फायनली मित्रांनो आम्ही यात्रेमध्ये पोहोचलोय. तर सोनाली चुकंडा देऊन आलेलो आहे, कारण की लय पैसे खर्च होते त्यामुळं. तर पाहू शकता आता मी मस्तपैकी यात्रा फिरत आहे. हे तर मला काय घ्यायचं नाही, माझ्या काही कामाचं नाही आहे सध्या. पण बघा हे बघा, हे सोनं इथं, सोनार सोनार सोनं घडितो इथं. हे विषय आहे का तिथं काही? हे बघा इथं आहे का मोकार सोनं आहे. काय झालंय आता सध्या ना, सोनं खूप स्वस्त झालेलं आहे बरं का. स्वस्त झाल्यामुळे ना मोकार सोन्याचं दुकान आहे.
केवढ्याचा?
मला खाऊच्या दुकानात
2500चा खाऊ.
किती हजाराचा?
2500चा खाऊ. थांबा रे, बघू दे मला.
कसं कसं लावलंय?
कुठं पण घेतलं? मावशी घेतलं का तू? ए पिल्लू.
आता बस, आता बस, आता बस.
हे बघ ना, रुद्राला चोरी करायला लागला इथं.
फोटो काढायचा, फोटो काढा.
तिकडे गेला कुठे नाही इकडे कुठे कुठं बुचकुली मारली बरं का.
अरे आमचा काही उडी झोपी लागला नेऊ.
कुठं नाही खाल्लंय.
टक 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 टक.
झाली जत्रा. पिल्लू आता बास, आता बास.
आयला बाप गेला नाही कुठे, मैवर गेलाय बाप नाही गेला.
आता ते का आणते? आता ते का काय ना आणते. ते गेले, आले आले ते फुटाणे दगड गेले, फुटाणे खाल्ले, तिकडे आले बरं का, आता परत बुचकुली मारणार. हम्म काय चेस घेतले? पेलो ना पेलो.
चांगला हंगामात उतरलो होतो.
<laughs> कुस्ती घ्यायला पण जोड सापडला नाही.
मला 10,000 तर कुठं नसतं गेली, नुसता शर्ट काढला असता तरी.
द्या मग.
एक बी पोरग नाही माझ्यासारखं, एक बी पोरग.
ओ ओ एक रन द्या.
नुसतं म्हणलं असतं ना दादाला शर्ट.
ते गॉगल घेतलाय.
रुद्रासाठी 50 ला म्हणत होते, मग डॉन नेले, डॉन म्हणले 40.
वा वा वा. डॉन.
मामी मामी मामी.
तुम्ही माझ खेळत होतो होय?
आपली
आपल्या गली आला आणि मोडलं हं? जाऊ दे, मोडू आपण. दुसरी यात्रा आले की परत घेऊ. हा
काही नाही, तुटी नाही.
नाही, नीट होतं ते बाबू, आपण नीट करू त्याला.
जिल्हानी.
जल नीट.
चिल्लो खाई तो.
काय काय घेतलं भाऊ तू?
खाई खायचो.
खाली ठेव.
तिकडं.
दमने उडी मारायची नाही. आणि आता काय करणार आहेस तू सांग बरं?
तुम्ही नाम जाणार.
लांब कुठं?
मी
हम्म.
Tata, good bye.
उद्या सकाळपर्यंत
म्हणजे सकाळपर्यंत घर
सगळं सोनं सोनं आहे संध्याकाळपर्यंत.